नमस्कार. Latur माझा जिल्हा आहे, रेणापूर माझं गाव आहे, त्या गावात मी राहतो, म्हणून त्या मतदारसंघाविषयीच्या काही गोष्टी मला तुम्हाला सांगणं आवश्यक आहे, म्हणून एक विशिष्ट मतदारसंघ घेऊन मी आलोय. Latur या लोकसभा मतदारसंघाला अनुसूचित जातीसाठी आरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे हे दोन हजार नऊ पासून आरक्षण लागू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये पर जिल्ह्यातील असलेल्या जयवंत आवाळे जयंत आवाळे यांना विलासरावांनी पहिल्या टर्मला खासदार केलं होतं आणि आवाळेंच्या नंतर मात्र या मतदारसंघात विजय मिळवणं काँग्रेसला अवघड गेलं. दोन हजार चौदाला सुनील गायकवाड, दोन हजार एकोणीसला सुधाकर शृंगारे आणि त्यानंतर दोन हजार चोवीसला परत सुधाकर शृंगारे उभे आहेत, ते विजयी होण्याच्या शक्यतेवर आहेत. आणि तिथे आपल्या वडिलांनी गमावलेली जागा, म्हणजे वडिलांनी मिळवलेली, पण अमित अमित देशमुख अमित विलासराव देशमुखांनी, माफ करा मी त्यांची पूर्ण ओळख द्यावी लागते, अमित विलासराव देशमुखांनी गमावलेली जागा परत मिळवण्यासाठी लिंगायत कार्ड खेळत अनुसूचित जातीच्या, नियमित अनुसूचित जातीच्या लोकांचा हक्क मारत वेगळा उमेदवार आणला गेला आणि ते लिंगायत कार्ड खेळलं गेलं. ते खेळो, जातीच्या कार्डावर मला काय बोलायचं नाहीये, कोण कोणत्या जातीचा आणि तो खरा अनुसूचित मागास असतो का वगैरे वगैरे, यावरचं भाष्य शिवराज पाटील चाकूरकरांनी केलेलं होतं. ते म्हणाले होते की खऱ्या मागासवर्गीयांचा अधिकार मारू नका, असं शिवराज पाटील चाकूरकर साहेब म्हणाले होते, काँग्रेसचे असलेले. एवढं मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. या चर्चेमध्ये देशमुखांनी मुद्दा आणलाय तो विकासाचा. विकास त्यांचा कारखाना आहे आणि म्हणून त्याचा मुद्दा आणला असेल विकासाचा. काय केला भारतीय जनता पार्टीने Latur चा विकास, असा प्रश्न त्यांनी आपल्या कॅम्पेनमधून विचारायला सुरुवात केली आहे. आणि मला खरोखर धन्य झालो, मी धन्य झालो. खरंच प्रश्न पडलाय मला, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, मग ते संभाजी पाटील निलंगेकर असोत, अभिमन्यू पवार असोत, अजून ते रमेश कराड असोत, यांचे नेते देवेंद्र फडणवीस असोत, कोणी असोत, काय विकास केला? काहीच तर नाही केला. एक रेल्वेचा कारखाना, त्याला का विकास म्हणतात का? एक रेल्वेचा कारखाना आणला, त्याला कसला विकास म्हणायचा? काहीतरी आपलं फेकाफेकी भाजपच्याकडून चालू असते आणि त्याला विकास म्हणून सांगतात. विकास तर केलाय देशमुखांनी, Latur करांनो, विकास तर केलाय देशमुखांनी. काय काय विकास केलाय बघा. Latur जिल्ह्यामध्ये विलासराव अवजड उद्योग मंत्री असताना भेल कारखाना आणण्याचं त्यांनी निश्चित केलं आणि काय जोरदार चाललाय भेलचा कारखाना. आहा, म्हणजे त्या भेलच्या कारखान्यातून भेळ सोडा, काय काय उत्पन्न बाहेर पडतंय. म्हणजे कदाचित ते भेळचा कारखाना भेलचा कारखाना आहे म्हणून चिवडा, ते मक्याचा चिवडा, ह्याचं पाणी, काय चिंचेचं पाणी, गुळाचं पाणी, अजून काय रगडा, असा मस्त भेळचा कारखाना तो बनलेला आहे. असा मस्त भेळचा कारखाना तो बनलेला आहे. किती शेकडो लोकांना नव्हे हजारो लोकांना या भेलच्या कारखान्याने रोजगार उपलब्ध करून दिलाय. त्या औसा भादा शिवारामध्ये काय काय जमीन घेऊन ठेवली होती आणि तिथे कसलं दूरदर्शीपणा तो त्या भेलच्या कारखान्याने अ Latur चा चेहरा मोहरा बदलून गेलाय. हजारो लोकांना भेलच्या कारखान्यावर रोजगार मिळालाय आणि या भाजपवाल्यांना तो दिसत नाही विकास. अ Latur ला फॅक्टरी आणता आणता छत्रपती संभाजीनगरचं व्हिडिओकॉन बंद पडलं. Latur ला सुरू झालं ते व्हिडिओकॉन बंद पडलं, व्हिडिओकॉन बंद पडलं, हा अफवा आहे. देशमुखांनी Latur जिल्ह्याच्या मध्ये जो व्हिडिओकॉनची फॅक्टरी टाकली आहे ना ती जरा जाऊन बघा, हजारो लोकांना रोजगार मिळतोय. टीव्ही बनतायत, फ्रीज बनतोय, नवे नवे आता मोबाईल बनतोय, काय काय बनतंय तिथे. कधी घोषणा केली होती विलासरावांनी व्हिडिओकॉन आणणार, व्हिडिओकॉन आणणार, आणि व्हिडिओकॉन आला. आज चांगल्या पद्धतीनं उपचार चालू आहे, उद्योग चालू आहे. हो, दारूची फॅक्टरी, त्या निलंगेकरांनी दारूची फॅक्टरी उभा राहायला आपल्या मेवण्याच्या फॅक्टरीसाठी व्हिक्टोरिया नावाच्या जामीन म्हणून आपली जमीन दिली आणि त्यावरून बरंच वादंग झालं. हे असं करतात निलंगेकर बिलंगेकर मंडळी सगळी, त्यांना कळत नाही काय करायचं असतं. त्यांनी व्हिक्टोरिया चालू करण्यासाठी खोटं जामीन द्यावा का? इकडे बघा अल्को प्लस कसं उभं केलंय ते, धडा धडा दारू गळतीये, अख्खा भारत अल्को प्लसची दारू पितोय, अख्खा भारत. या दारूच्या कारखान्यामुळं Latur जिल्हा दारूचा हब बनू लागलाय. याला म्हणतात विकास. विकास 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 कशाला म्हणतात? याला म्हणतात. ते आमच्या अमित विलासराव देशमुख साहेबांनी एक घोषणा केली होती. Latur च्या बाजूला एक खाडगाव रोड आहे, त्या खाडगाव रोडवर देशमुख साहेबाच्या आईच्या नावानं कॉलेज आहे, सुशीला देवी देशमुख महाविद्यालय, पुन्हा सुशीला देवी देशमुख अध्यापक विद्यालय, अशी वेगवेगळी कॉलेज आहेत तिकडे. एक डी एड आहे, एक बी एड आहे, एक सिनियर कॉलेज आहे, एक महिला महाविद्यालय आहे. अशा वेगवेगळ्या कॉलेजच्या परिसर असलेल्या त्या भागाला Pune मध्ये ते जे आपलं आहे ना बा खराडी बायपास, त्या खराडी बायपासवर मगरपट्टा सिटी डेव्हलप झाली आहे. अहो मगरपट्टा लाजेल, आमच्या साहेबांनी मागच्या निवडणुकीत वचन दिलं, Latur ला खडगाव रोडवर मगरपट्टा डेव्हलप करू. असा मगरपट्टा डेव्हलप झालाय, असा मगरपट्टा डेव्हलप झालाय की त्या विकासाच्या मगरपट्ट्यात, दाताच्या पट्ट्यात Latur वाले असे फिट बसलेत, इतके फिट बसलेत की लातूरकरांना Latur सोडावं वाटत नाही. याला म्हणतात विकास.
विकास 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 कशाला म्हणतात? याला म्हणतात. लातूरकरांनो बघा, त्याला म्हणतात विकास. तुमच्या डोळ्यावर पट्ट्या बांधल्यात, काय करावं लातूरकरांनी? ते त्यांनी अजून एक केलंय, मांजरा सहकारी साखर कारखाना काय जोऱ्यात चाललाय. म्हणजे एक काळ वैभवाच्या शिखरावर असलेला मांजरा आज सुद्धा वैभवाच्या शिखरावर आहे. सा खाजगी साखर कारखान्याची वाट लागली आहे तिकडे, दिवाळ्यात निघायची वेळ आली आहे. काय सांग बघताय काय? अहो सहकार इतका फोफावलाय की मांजरा इतका उत्कर्षाला गेलेला कोणताच कारखाना उरला नाही. ते गोपीनाथ मुंडेंना आपले कारखाने चालवणं जमलं नाही, पण यांनी मात्र आपला कारखाना कसला बेस्ट जमवलाय बघा. मांजरा म्हणजे आज गाळपाचे उच्चांक मोडतोय, दराचा उच्चांक मोडतोय, दुराड बंद व्हायचं नाव घेत नाही. पावसाळा आला तरी सुद्धा ऊस कापणी चालू असते आणि बकबका धूर होत, बकबका लातूरकरांच्या तोंडात साखर ओतायचं काम मांजरा करतोय. याला म्हणायचं विकास. हो, एम I D C मध्ये इंडो या नावाने किती उद्योग उभारलेत, किती उद्योग आहेत इंडो या नावाने, जरा बघताय. अहो दुसऱ्याला जागा मिळत नाही, जागा एम I D C मध्ये सगळे उद्योग इंडोचे. पेपर काढायचा आहे इंडोचा, बॅनर प्रिंटिंग इंडोची, दोन चाकी पाहिजे इंडोची, चार चाकी पाहिजे इंडोची, दूध पाहिजे इंडोचं. अमूलला पाय ठेवू दिला नाही दुधासाठी तर. अमूलला, अमूल गुजरातचा अमूल, गुजरात यांना त्यांनी यूज दिलं नाही. अहो पाटी लागली नाही. बाबळगावच्या दूध प्रकल्पावर तर अमूलची पाटी सुद्धा लागली नाही. हे विशेष. याला म्हणायचं विकास, याला म्हणायचं विकास. हा विकास करणं तुम्हाला जमतंय का ते बघा. जिल्हा रुग्णालय, आ, काय फार्मात चाललंय जिल्हा रुग्णालय, तिथे लांबच लांब रांग असते ओपीडी साठी पेशंटची. जिल्हा रुग्णालय आठ वर्षापूर्वी म्हणले जिल्हा रुग्णालय करू, काय चालू आहे. आणि नळाच्या पाण्याविषयी तर बोलूच नका. हो, लोकांना मनपात फोन करून सांगावं लागतं, आमचं घर साफ करायला घेतलंय, पाणी सोडू नका. बुळू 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 पाण्याच्या धारा चालू आहेत चोवीस तास. अहो रात्र झाली बंद करा आता म्हणत नाही, मनपावाले म्हणतात नाही नाही पाणी घ्याच, पाणी घ्याच, पाणी घेतलंच पाहिजे म्हणतात ते. आता रेल्वेनं पाणी नाही, जसे उद्धव ठाकरे नळानं कापूस आणत होते ना, तसं आता हे Latur वरून सांगलीकरांना मिरजकरांना पाणी पाठवणारे थेट पाईपानं. उजनी धरण कोरडं पडल्यावर Latur हून पाणी जाणार आहे म्हणे. इतकं पाणी उजनीतून आणलंय Latur ला, इतकं पाणी उजनीतून आणलंय साहेबांनी, देशमुख साहेबांनी पाणी आणलंय, अमित विलासराव देशमुख साहेबांनी. याला म्हणायचं विकास. याला हा विकास लातूरकरांच्या नजरेत येत नाही, हा प्रॉब्लेम आहे. जरा लातूरकरांनी विकास बघून घ्यावा. आपल्या सांस्कृतिक वारसा किती वाढलाय, नाट्यगृह किती वाढलेत, तिथे काय काय प्रयोग लागू होतात हे जरा बघणं आवश्यक आहे. लातूरकरांनी या विकासाला डोळे भरून बघावं आणि पुढच्या निवडणुकीत मतदान करावं, एवढीच छोटी अपेक्षा आहे. धन्यवाद.